डान्स झालाय. आपल्या देशाविषयी असणारं प्रेम ह्या लहानग्यांनी या परफॉर्मन्स थ्रू व्यक्त केलंय. भारत हा देश असा आहे, पूर्ण जगात भारत देशाची ख्याती पसरलेली आहे, कारण इथे जपल्या जाणाऱ्या संस्कृती, इथे होणारे सण, विविध राज्यांमधील होणारे सण हे एकत्र राहून गुणागोविंदाने साजरे केले जातात आणि म्हणूनच भारत हा देशातील सर्वात श्रेष्ठ आणि सांस्कृत संस्कृती जपणारा देश आहे. आणि आपल्या भारताची
अनाऊन्स करायला सांग त्यांचा सरप्राईज डान्स आहे आणि हा डान्स झाला का मग
सुजय दादांना अनाऊन्स करायचं. आता आपण परफॉर्मन्स बघून थोडेसे बोर झालो असतील, पण आपण थोडंसं आता वेगळं काहीतरी ऐकूया. मी मिस्टर सुजय दादा यांना रिक्वेस्ट करते, please welcome on stage and speak up. आपण थोडंफार बोलायचं आहे.
हा देऊ का?
द्या कोणतं पण चालेल चालेल.
ते सोशल मीडियाचं ते हे सर्वांना नमस्कार, नमस्कार, नमस्कार. एक जरा नमस्कार तर मनापासून करा. नमस्कार. आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सौ भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूल शहापूर या ठिकाणी सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब यांच्या माध्यमातून आज जे काही मोफत उपक्रम चालू आहेत त्या मोफत उपक्रमांचा महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या सी बी एस ई स्कूलमध्ये आज वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित आदरणीय हेमांगीताई पाटील आणि आपण सर्वजण, खरं तर मी मगापासनं आपल्या ह्या छोट्या बाळगोपाळांचे डान्स बघतोय. चिमुकली पावलं असतील, बोबडे स्वर असतील आणि भविष्याची त्यांची असलेली कलाटणी, या सगळ्या गोष्टींना उभारी देण्याचं काम आज सन्मान्य निलेशजी सांबरे साहेब करतायत. आज आपल्याला या सगळ्या गोष्टीची जाणीवही पाहिजे, आपल्याला सगळ्यांना या गोष्टीची कल्पनाही पाहिजे, कारण की आज आपल्या शहापूरमध्ये सन्माननीय सांबरे साहेबांनी मोफत हॉस्पिटल दिलंय, आपल्याला डोळखांमध्ये शहापूरमध्ये आपल्याला सी बी एस ई शाळा दिलेली आहे, आपल्याला स्पर्धा परीक्षांचे वर्ग दिलेत शहापूरमध्ये, वाशिंदमध्ये.
आपल्या मुलांचं, आपल्या मुलींचं भविष्य आपल्याला उज्ज्वल कसं करता येईल याच्यासाठी शैक्षणिक पाया आपला भक्कम असणं आणि भक्कम करणं ही काळाची गरज आहे. आणि ही काळाची गरज ओळखून आज आपल्या प्रत्येकासाठी, सर्वसामान्यासाठी, विद्यार्थ्यासाठी, गोरगरिबासाठी सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांनी हा शैक्षणिक पाया भक्कम करण्याचं व्रत आपल्या हातामध्ये घेतलंय. त्याच्यामुळं आप्पांच्या या कार्यासाठी आम्ही काय देऊ शकतो, तर आम्ही किमान आभाराचे दोन शब्द तरी देऊ शकतो. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना माझी विनंती असेल का आप्पांनी दिलेल्या या मोफत उपक्रमांना आपण सर्वांनी टाळ्या वाजवून धन्यवाद व्यक्त करायचे आहेत. आम्ही खऱ्या अर्थानं आदरणीय आप्पांचे ऋणी आहोत, कारण की आप्पा तुम्ही आम्हा तमाम इथल्या बहुजन असतील, इथल्या सर्व जाती धर्मातील बांधव असतील, भगिनी असतील, त्यांच्या भविष्यासाठी एक उत्तम दिशा प्राप्त करून दिले. मगाचपासनं सगळ्या संस्कृती असतील, देश विदेश असतील, त्याच्यानंतर आपली संस्कृती सभ्यता असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या भाषा असतील, या सर्वांचं प्रदर्शन या स्नेह संमेलनाच्या माध्यमातून घडवलं जात आहे. मुळात कारण काय का आपल्या मुलामुलींच्या कलागुणांना वाव देणं, ते जोपासणं आणि त्यांच्या भविष्याची उज्ज्वलता या ठिकाणी निर्माण करणं हे व्रत आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेनं आपल्या हाती घेतलंय. पण ते व्रत आपण देखील प्रत्येकानं आपल्या हातामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. एकट्या सन्मान्य निलेशजी सांबरे साहेबांनी आज एवढं मोठं सामाजिक कार्य उभं केलंय. आज इथं मोफत शाळा उभा केल्यात, आज इथं मोफत हॉस्पिटल उभे केलेत, आज इथं मोफत वाचनालय उभे केलेत. आमचं देखील कर्तव्य काहीतरी बनतं का जर सांबरे साहेब आमच्या मुलांना अधिकारी बनवण्याचं स्वप्न बघत असतील तर त्या मुलांना त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आम्ही पण त्यांना स्वप्नांची शिदोरी जिजाऊच्या आचार विचार आणि संस्कारातून दिली पाहिजे. आज आपल्या हातामध्ये वेळ आहे, आपल्या मुलांना घडवण्याची जबाबदारी सर्वांनी चांगली घ्या. आणि इथं आपण सगळे पालक बघताय, मी मगाचपासून हे देखील बघतोय की इथं आपले विद्यार्थी सगळे बालगोपाल नाचतायत, डान्स करतायत, पण ते या ठिकाणी डान्स करत असताना ते ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी डान्स करतायत, इथं समोर आपल्या मॅडम आहेत, सर्व त्यांना दाखवतायत की कसं नाचा, काय इशारे असतील, काय डान्स असेल, हे सगळं करून घेण्याची जबाबदारी शिक्षक वृंद त्यांच्यासाठी जर करत असतील तर आपली देखील सर्वांची जबाबदारी बनते की आपण देखील आपल्या जिजाऊच्या सी बी एस ई स्कूलच्या शिक्षकांना सर्वतोपरी सहकार्य करण्याची.
आज सगळ्या उपक्रम आदरणीय हेमांगीताई असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी पाटील मॅडम असतील, सर्व शिक्षक वृंद असतील, हे आपल्या मुला मुलींना घडवण्यासाठी मेहनत करतायत आणि मुला मुलींचं भविष्य चांगलं व्हावं याच्यासाठी परिश्रम घेतायत. आपल्याला त्याची जाण असणं आवश्यक आहे. आणि हा सबंध पाया आदरणीय लोकनेते कर्मवीर श्री निलेशजी सांबरे साहेब यांनी जर आपल्या हातामध्ये घेतला असेल तर तो पाया भक्कम करण्यासाठी जबाबदारीपूर्वक आपण देखील सहकार्य करणं हे आपलं स्वतःचं कर्तव्य मानलं पाहिजे. जोवर आपल्याला जिजाऊची चळवळ कळणार नाही, जोवर आपल्याला सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांचं कार्य कळणार नाही, तोवर आपण आपल्या मुलांना त्यांच्या भविष्यासाठी उभारी देऊ शकणार नाही. आणि म्हणून सर्वांनी जिजाऊची शैक्षणिक चळवळ समजून घ्या आणि जिजाऊला आणि आपल्या समाजातल्या प्रत्येक घटकाला, दुर्बल वंचित घटकाला आरोग्याची, शिक्षणाची सेवा देण्यासाठी सर्वांनी जिजाऊला देखील सहकार्याची भूमिका कायम ठेवा, ही देखील आपल्या सर्वांच्या वतीनं आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी <clears throat> एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून उल्लेख करू इच्छितो. आदरणीय हेमांगीताई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मी या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आताचा जमाना हा सोशल मीडियाचा आहे. म्हणजे आताही आपण सगळे इथं जमलेलो आहोत, पण आता काही मंडळी हा कार्यक्रम इथे प्रत्यक्ष बघतायत, काही मंडळी आपल्याकडं असलेलं महत्त्वाचं साधन म्हणजे मोबाईल, आपल्याकडं असलेलं महत्त्वाचं माध्यम म्हणजे सोशल मीडिया. या सोशल मीडियावर देखील या आपल्या शहापूरमध्ये चालू असलेल्या या ॲन्युअल डेला आज लाईव्ह काही मंडळी बघतायत. आदरणीय आप्पांचं काम असेल, आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचं काम असेल, जिजाऊ संघटनेचं काम असेल, रोज आपले विद्यार्थी घडतायत, रोज कित्येक रुग्णांना मोफत सेवा दिली जाते, रोज कित्येक विद्यार्थी वन विभागामध्ये, पोलीस विभागामध्ये, अगदी class one class two officer असतील, मंत्रालयातल्या साहेबपर्यंत असतील, या महत्त्वाच्या पोस्ट त्यांना मिळत असतात आणि ती बातमी आपण आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित करत असतो. या प्रसार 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 आणि प्रचाराच्या मोहिमेमध्ये या संपूर्ण स्कूल डिपार्टमेंटमधनं ज्यांनी जास्तीत जास्त सोशल मीडिया प्रचार या ठिकाणी केलेला आहे त्या सन्माननीय श्रद्धा घोलप मॅडम या ठिकाणी आहेत, ज्यांनी एक लाख सत्तावीस हजार लोकांनी आजपर्यंत त्यांचे स्टेटस असतील हे सगळे पाहिलेत. एक लाखो लोकांपर्यंत त्यांनी हा प्रचाराचा माध्यम पोहोचवण्याचं कार्य केलंय, त्याच्याबद्दल त्यांना आपण सन्मानित करणार आहोत. मी आदरणीय ताईंना या ठिकाणी विनंती करतो, त्याचबरोबर पाटील मॅडम आपल्याला पण विनंती असेल की आपण सर्वांनी कृपया स्टेजवर येऊन त्यांना सन्मानित करायचं आहे.
त्यांना बक्षीस स्वरूपामध्ये पारितोषिक आणि सन्मान चिन्ह देऊन आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचंय. आणि सोशल मीडिया हे चांगलं माध्यम आहे. आम्ही काय करतो, आम्ही जे पेरणार आहोत उद्या तेच उगवणार आहे. आज जर आम्ही आमच्या पोरांना चांगलं ऐकायची सवय लावली तर मुलं ऐन तारुण्यामध्ये आल्यानंतर ते आईबापाचं ऐकतील. आज जर जे आईबाप आपल्या पोरांना चांगलं ऐकवत नसतील ती पोरं सतरा अठरा वर्षाची झाल्यानंतर पण त्यांचं ऐकतील याची गॅरंटी नाही. आज आपल्याकडं ज्या ज्या चांगल्या गोष्टी असतील, आम्ही सहज एखादा स्टेटस ठेवतो. आम्ही एखाद्या जेवणाला गेलो तरी पण तो स्टेटस आम्ही ठेवतो, एखादी कोणी मजा पार्टी केली तरी पण तो स्टेटसला आपण ठेवतो. पण चांगले उपक्रम, चांगली माहिती लोकांपर्यंत पोचावी, त्यांची प्रशंसा करावी, याच्यासाठी आम्ही सोशल मीडियाचा देखील वापर केला पाहिजे. आणि जिजाऊ चळवळीला, सन्मान्य निलेश सांबरे साहेबांच्या कार्याला आपण घराघरापर्यंत, दारादारापर्यंत आणि माणसा माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न देखील केला पाहिजे. ही देखील आशा आपल्या सगळ्यांच्या वतीनं व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्यांना जिजाऊ परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आज सर्व शहापूरमधील पालकवर्ग आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. सन्मान्य निलेशजी सांबरे साहेब आणि जिजाऊ परिवाराच्या वतीनं आपल्याला देखील दीर्घायुष्यासाठी खूप खूप प्रार्थना अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
Thank you sir, तुम्ही खूप अ, मोलाची माहिती दिली आणि आपल्या टीचरचा सन्मान केला त्याबद्दल thank you. संदेश वेखंडे, जिजाऊ संघटना गोठेघर विभाग अ, प्रमुख. संदीप वेखंडे, सदस्य, जिजाऊ संघटना गोठेघर बोरशेती. Please welcome on stage and I request Jagre Dada, please felicitate to him.
Marathi
Sandesh Wekhande and Sandeep Wekhande.
जाऊ करू का सुरुवात?
दोन मिनिटं त्यांना इथे येऊ द्या.
त्यांचं करते तोपर्यंत चालू करते.
मराठी शृंगाराचा काठोकाठ भरलेला चषक म्हणजे लावणी. ताल मृदुंगात रमले.
जागरे दादा.